सातबाऱ्याच्या उतार्यावरील एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्यांचा वारसपैकी काही लोक हे वारस नोंदीसाठी अर्ज व प्रतिज्ञापत्र देतात. त्यामध्ये कधी कधी जाणून बुजून ठराविक वारसांची नावे देतात व काही वारसांची नावे वगळतात. मयत व्यक्तीचे वारस नोंद घेत असताना फेरफार तयार करणे आवश्यक व जरुरीचे आहे. वारस नोंदीच्या चौकशी कामी सातबाराच्या उतार्यावर वारसाबाबत स्थानिक चौकशी केली असा शेरा तलाठी यांनी मारला दिसून येते. परंतु गावच्या चावडीवर वारसांच्या हरकतीबाबतची नोटीस चिटकवणे किंवा तोंडी चौकशी करणे म्हणजे स्थानिक चौकशी होऊ शकत नाही. एखादा मयत व्यक्तीचा वारस उतार्यावर द्यावयाचा असल्यास त्यासाठी त्या गावातील प्रतिष्ठित लोकांकडे चौकशी करून त्यांची लिखित स्वरूपात जाब जबाब घेतल्यास भविष्य काळामध्ये वारसांबाबत कोर्टात वाद झाल्यास ते लिखित जबाब हे पुरावा म्हणून वापरता येतात आणि चौकशी करून घेतली असे सिद्ध करू शकतो.